माजलगाव विधानसभा मतदारसंघातील शेवटचं गाव आणि धारूर तालुक्यातील आसरडोह येथे भाजप व महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांची गावकऱ्यांच्या वतीनं आसरडोह फाटा येथून गावापर्यंत बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. आसरडोहचे सरपंच पुत्र व युवा नेते रवी देशमुख यांनी या सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी पंकजाताई मुंडे बोलताना म्हणाल्या की विकासापुढं जातीपातीच्या भिंती गळून पडतील, कारण आपण सर्व विकास कामासाठी पुढारलेलो आहोत. या जाहीर सभेच्या अध्यक्षस्थानी रमेशराव आडसकर हे होते, तर व्यासपीठावर माधवराव निर्मळ, पापा देशमुख, धारूर बाजार समितीचे माजी सभापती महादेव तोंडे, केज पंचायत समितीचे उपसभापती ऋषिकेश आडसकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक करताना युवा नेते रवी देशमुख म्हणाले की ग्रामीण भागाच्या विकासाचं मॉडेल पंकजाताईंनी सिद्ध केलं आहे. ग्रामीण भागाला शहराला जोडण्याचं आणि ग्रामविकासाच्या माध्यमातून ग्रामीण भागाला सर्वांग सुंदर बनवण्याचं काम पंकजाताई मुंडे यांनी केलं आहे. त्यामुळं आम्ही पंकजाताई मुंडे यांना बहुमतांनी विजयी करणार आहोत, अशी ग्वाही रवी देशमुख यांनी दिली.
च्या माध्यमातून मी एकच सांगतो की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या दरम्यान आपण पालकमंत्री असताना जो या ठिकाणी विकास केलेला आहे, मग ग्रामीण रस्ते असतील, राज्य रस्ते असतील, नॅशनल हायवे असतील, पंचवीस पंधरा असेल, डीपीसीचा निधी असेल, हा आपण कुठला जात पात धर्म या ठिकाणी न मानता आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. मला या ठिकाणी एकच सांगायचंय, बीड लोकसभेच्या माध्यमातून आपण तर निवडून जाणारच आहोत. मला आपल्याला माध्यमातून आम्ही अशा या ठिकाणी बाळगतो, आपल्याला त्या ठिकाणी सन्मानपूर्वक पद मिळाल्यानंतर या महाराष्ट्रात जे जे जिल्हे विकसनशील म्हणून नोंदले गेले जातात त्या ठिकाणी बीडची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला खात्री आहे, तुम्ही उमेदवार नसून आम्ही उमेदवार आहे. मी सुद्धा मराठा समाजाचा एक जातीवंत मराठा आहे, परंतु या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, या सर्वांच्या साक्षीनं आपण ही निवडणूक विकासाच्याच पावलावर पाऊल टाकून या ठिकाणी नेऊ. कुठल्या जातीपाती धर्माला आपण या ठिकाणी थारा देणार नाही.
तर रमेशराव आडसकर यांनी सांगितलं की बीड जिल्ह्याच्या विकासाचं स्वप्न पंकजाताईंनी पूर्ण केलं आहे. येणाऱ्या काळात बीड जिल्हा देशाच्या नकाशावर आणण्यासाठी लोकप्रिय व लोकाभिमुख आणि कामाची ऊर्जा लाभलेलं नेतृत्व त्या ठिकाणी अपेक्षित आहे. अफवांना आणि आमिषाला बळी न पडता जिल्ह्याच्या विकासासाठी पंकजाताई मुंडे यांना विजयी करा, असं आवाहन रमेशराव आडसकर यांनी केलं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी या ठिकाणी पंकजाताई यांना या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच विनंती या ठिकाणी करणार आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कुठला उमेदवार त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि कुठला उमेदवार गेल्यानंतर आपल्या भागातील कोणते कामं त्या ठिकाणी होणार आहेत याची सुद्धा आपण त्या ठिकाणी चर्चा ह्या ठिकाणी घडवून आणली पाहिजे. रवी देशमुखनी अतिशय थोडक्यामध्ये सांगितलं की जातीपातीच्या राजकारणापेक्षा आपल्याला विकासाचं राजकारण हे आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये आपण नेहमी करतो आणि त्याच पद्धतीचं राजकारण सुद्धा ह्या ठिकाणी करायचंय. ज्यावेळेस पंकजाताई आपल्या राज्याच्या मंत्री असताना त्यावेळेस बघितलं आपण बघितलं असेल की देशामध्ये सगळ्यात जास्त विमा मिळण्याचं काम, नऊशे छप्पन कोटी रुपये विमा मिळण्याचं काम पंकजाताईच्या माध्यमातून आज या ठिकाणी झालेलं आहे. पंकजाताईच्या माध्यमातून या ठिकाणी काम झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी काम करीत असताना जिल्हा परिषदच्या माध्यमातून जरी काम करीत असलो तरी मोठमोठे कामं आपण आपल्या परिसरामध्ये करीत असतो आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा आपला खासदार या ठिकाणी आपला खासदार या ठिकाणी दिल्लीत गेल्यानंतर उद्या आपले कोणते मोठमोठे काम होणार आहेत याची सुद्धा आपण या ठिकाणी जाण ठेवली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. आज आसरडोह व आडस परिसरातील या भागातील बरेचसे कामं या ठिकाणी प्रस्तावित असताना ज्यावेळेस आपल्याला दुष्काळ पडला त्यावेळेस या ठिकाणी छावण्या देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी पंकजाताईच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे.
तर महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे म्हणाल्या की समाजा समाजामध्ये एकी आणण्याचं काम आपल्या हातून झालं आहे. कोणत्याही समाजात तेढ निर्माण होईल असं काम आपण केलं नाही आणि करणार नाही, कारण मी मुंडे साहेबांची लेक आहे. माझ्यावर तसे संस्कार नाहीत. मी ग्रामविकास मंत्री असताना बीड जिल्ह्यात अनेक योजना राबवल्या व अंमलात आणल्या. मात्र समोरच्या उमेदवाराच्या नावासमोर एक तरी योजना आहे का असा सवाल व्यक्त केला. मी उमेदवार म्हणून नव्हे तर तुमची लेक उमेदवार आहे म्हणून प्रत्येकानं विकासासाठी मतदान करा असं आवाहन पंकजाताई मुंडे यांनी केलं. या जाहीर सभेसाठी आडस, केंद्रेवाडी, लाडेवडगाव, मोरफळी, केकानवाडी व पंचक्रोशीतून हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जाहीर सभेच्या यशस्वी आयोजनाबद्दल युवा नेते रवी देशमुख यांचं पंकजाताई मुंडे व रमेशराव आडसकर यांनी कौतुक केलं. वार्ता युट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
मी खूप इमारती बांधल्या. ग्रामपंचायत कार्यालयापासून ते जिल्हा परिषदची टोले जंगल बीड मधली इमारत असेल, पंचायत समितीच्या इमारती असतील, साध्या प्राथमिक रुग्णालयापासून ते सिव्हिल हॉस्पिटलची एवढी भव्य इमारत असेल, साध्या पंचवीस पंधरापासून ते नॅशनल हायवेचे करोडो रुपयाचे रस्ते असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेपासून तुमच्या गावाच्या रस्त्यामधले पेवर ब्लॉक असतील, असं कुठलंही काम नाही ज्याच्यामध्ये पंकजा मुंडेचा वाटा नाही, असं या जिल्ह्यामध्ये मी पालकमंत्री असताना काम केलं. पण तेवढं पुरेसं नव्हतं. नुसती इमारत बांधून जरुरी नाही की ते विकास पूर्ण होतो, त्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा काळजी केली. मला माहिती तुमच्या मनामध्ये पीडा आहे, मला माहिती सोयाबीन अडले, बरोबर की नाही, आहे की नाही? लावून फुले वाट बघायलात, वाट बघायलात, वाट बघायलात. माझा पायगुण फार चांगला आहे बघा.